सहस्त्रार्जुन प्राथमिक विद्या मंदिरात आषाढी एकादशीनिमित्त बालचमूंची दिंडी मोठ्या उत्साहात काढण्यात आली.
प्रारंभी विठ्ठलाच्या मूर्तीचं आणि पालखीचं पूजन सहस्त्रार्जुन शैक्षणिक संकुलाचे अध्यक्ष राजूसा भूमकर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी केशरताई भूमकर यांच्या हस्ते झालं. यावेळी इयत्ता तिसरी आणि चौथीतील विद्यार्थ्यांनी ज्ञानोबा माऊली तुकाराम म्हणत टाळ वाजवत पावलांच्या विविध प्रकारांचं सादरीकरण केलं. मुलींनी विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला, चला नाचत पंढरीला जाऊ या अभंगांचं टाळ वाजवत सादरीकरण केलं. दिंडीची सुरुवात सहस्त्रार्जुन संकुलाच्या प्रांगणातून झाली. दिंडी Shrishailnagar, State Bank Colony, Vidyanagar, गावठाण शेळगी आणि जोशी गल्ली या मार्गे जाऊन शाळेच्या प्रांगणात विसर्जित करण्यात आली. दिंडी मार्गावर परिसरातील नागरिकांनी पालखीतील विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेण्यासाठी गर्दी केली होती. यावेळी सोलापूर सहस्त्रार्जुन क्षत्रिय समाज विठ्ठल मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष गणपतसा मिरजकर, सचिव अनिल रंगरेज, शैक्षणिक संस्थेचे सचिव गजाननसा गोयल, सदस्य संजीव बिद्री, जयकुमार कोल्हापुरे, शैक्षणिक संस्थेचे सदस्य तुकारामसा पवार, भरतकुमार शालगर, प्रशालेचे मुख्याध्यापक भगवंत उमदीकर, सहस्त्रार्जुन प्राथमिक विद्यामंदिरच्या मुख्याध्यापिका मंजुषा माने, इंग्लिश मीडियमचे प्रिन्सिपल विष्णू रंगरेज उपस्थित होते. शेवटी विद्यार्थ्यांना भूमकर कुटुंबियांतर्फे खाऊ वाटून पालखीचं विसर्जन करण्यात आलं. ही दिंडी व्यवस्थित पार पाडण्यासाठी सांस्कृतिक विभाग प्रमुख सुवर्णा केत, शाळेच्या सर्व शिक्षकांनी आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.